नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्येष्ठ गौरींची पारंपरिक कथा आणि ही कथा ऐकल्याने सुद्धा तुम्हाला पुण्य मिळू शकते. कथा जरूर ऐका. चला तर मग, कथा ज्येष्ठ गौरीची खूप जुनी आहे. एका गावात नरहरी नावाचा ब्राह्मण राहायचा. तो खूप गरीब होता. दारिद्र्यामुळे तो भिक्षा मागत असे. जे जे भिक्षा मिळायची त्यातून तो आपला उदरनिर्वाह चालवायचा. देवाची मनापासून पूजा करायचा. कष्ट करायला तो कधी मागे हटत नसे. पण कोणत्याही सणासुदीला त्याच्या घरी गोडधोड बनायचं धान्यच नसायचं. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य पसरलेलं होतं आणि त्यामुळे तो खूप दुःखी असायचा. मनात नेहमी येई की आपल्याकडे इतरांप्रमाणे धन धान्य असावं, आपली मुलंही सुखी असावीत आणि लाडकोड आपल्या मुलांचं सुद्धा व्हावं, लाडाकोडात आपली मुलं सुद्धा वाढावी. पण त्या त्यांच्याकडे दारिद्र्य असल्यामुळे तसं काही घडत नव्हतं. अशातच पावसाळा सुरू झाला होता आणि भाद्रपद महिनाही आला होता. त्यांच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी सुद्धा येणार होत्या आणि गौरी येण्याच्या दिवशी त्याची मुले अंगणात खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायकांनी गौरी आपल्या घरी नेत होत्या. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलंही खूप खुश झाली होती आणि त्यांना वाटत होतं आपल्याकडेही गौरी आणायला हवी. आणि लगेच मुले घरी येऊन आईला म्हणाली, आई आई आपल्या घरी सुद्धा गौरी आणूया का? मुलांचं बोलणं ऐकून ती देखील खूप आनंदी झाली, पण थोडंसंच. आणि विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करायचं? गौरी घरी आल्यावर तिची पूजा करावी लागते, तिला नैवेद्य द्यावा लागतो, पण आपल्या घरी तर काहीच नाही. तुम्ही असं करा, तुमच्या बाबाजवळ जा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की आपण गौरी आणू. आणि लगेच मुलं आनंदाने उठली आणि ते त्यांच्या वडिलाकडे गेली आणि म्हणू लागली, बाबा बाबा बाजारात जा आणि नैवेद्यासाठी सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलाचा उत्साह पाहून बापाने घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोने सांगितले की मुले बाहेरचा आनंद पाहून वातावरणाला वा ती आनंदित झाली आणि त्यांना सुद्धा असं वाटायला लागलं की आपल्या घरी गौरी आणावी. ती मला विचारायला लागली आणि असं म्हणतात, मीच घरात काहीच नाही म्हणून मी त्यांना तसं काही स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकलं तर तो बिचारा ब्राह्मण सुद्धा मनात दुःखी झाला. तो विचार करू लागला की माझी सा सोन्यासारखी ही मुलं आहेत, पण त्यांचा हट्टसुद्धा मला पुरवता येत नाही. गरिबीपुढे काहीच उपाय नाही. मागायला गेलो तर काही मिळत सुद्धा नाही आणि मुलांचे दुःख बघायचं सुद्धा वाटत नाही. यापेक्षा आपल्याला मरण आलेलं बरं. आणि असा विचार करून तो उठला, देवाची प्रार्थना करू लागला. आता आपण जीव द्यावा असा निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला.
तो अर्ध्या वाटेवर गेला आणि जात असतानाच त्याला संध्याकाळ झाली. त्याला एक म्हातारी सवाष्णी बाई भेटली. त्याने त्याची चौकशी केली. मग त्या ब्राह्मणाने आपली सगळी हकीकत तिला सांगितली. म्हातारीने त्याला समजावलं. त्याला आता तिच्या गोष्टी पटल्यात. त्यानंतर त्याने तिला विचारलं की तुम्ही कुठं जाताय? तर तिने सांगितलं, तीही एकटीच राहते, जिथे कुठे सहारा मिळेल तिथेच ती राहते आणि पुढे निघते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हाताऱ्या त्या बाईला घरी न्या घेऊन आला. तेव्हा बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा घरात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारली की ही पाहुणी बाई कोण आहेत? नवऱ्याने सांगितले, ह्या आजीबाई आहेत. आणि तिने सुद्धा आदराने त्या आजीला घरात घेतलं, पाणी दिलं. मग आजीला काहीतरी खायला द्यायचं म्हणून ती आत गेली आणि आंबील करण्यासाठी काहीही घरात नव्हतं, तर तिला एक ती शोधू लागली आणि त्याच एका मडक्यात तिला मुठभर कणी मिळाली. तिने मडक्यात हात घालून पाहिला तर मडकं कणीने पूर्ण भरलेलं पाहिलं. तिला आश्चर्य वाटलं. जिथे मुठभर कणी मिळणं कठीण असायचं तिथे मडकं कण्यांना भरलेलं दिसलं. तिला खूप आश्चर्यसुद्धा वाटलं आणि आनंदही झाला. तिने ही गोष्ट तिच्या नवऱ्याला सांगितली. त्यालाही हे ऐकून खूप आनंद झाला. तिने त्याचे भरपूर कौतुक केले. सगळ्यांनी आज पोटभर जेवण केलं. मग सगळे आनंदाने होते. त्याचबरोबर ते रात्री झोपले आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा म्हातारीने ब्राह्मणाला बोलावलं, लेका मला नाव घ्यायला सांग, घावण घातलं कर, नाही म्हणू नको. ब्राह्मण लगेच निघाला. तो घरात परतून बायकोला बोलावलं, अगं आजीबाईला घावण घातलं कर आणि मी तोपर्यंत भिक्षा घेऊन येतो. त्या दिवशी त्याला खूप भिक्षा मिळाली, भरपूर गूळ सुद्धा मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोलाही खूप आनंद झाला. बायकोने सगळं स्वयंपाक करून आजीला जेवायला दिलं. मुलं बाळसुद्धा भरपेट जेवली आणि त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला पुन्हा बोलावलं, उद्या जेवायला खीर कर हं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजीबाई माझ्याकडे काही म्हशी नाहीत आणि पैसे सुद्धा नाही, तर दूध कुठून आणणार, खीर कशी बनवू? असं म्हणताच म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजेत तितके खुंटे तू तुझ्या गोट्यात पूर. तितक्यात संध्याकाळी गोरस मुहूर्तावर गाई म्हशीचं नाव घेऊन त्यांना हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरला की तू दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्याने तसं केलं आणि संध्याकाळी गाई म्हशींना हाक मारल्या. तसे जितके खुंटे बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाला गोठा गाई म्हशीने भरून गेला होता.
नवरा बायको आणि मुलं सगळ्यांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजीबाई तुमच्या कृपेने मला आता सगळं मिळालं आहे, आता तुम्हाला पोस्त कशी करेल? तेव्हा माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने तुम्ही भरून टाकलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला आता काहीच कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ना ती मीच आहे, मला आज पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढव, असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीने सांगितले, तुला येताना वाळू दे, ती सगळी घरात भर टाक आणि घरभर टाक आणि त्या हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केल्याने कधीच कमी तुझी काहीच कुठल्याच प्रकारचं कमी पडणार नाही. ब्राह्मणाने बरे म्हटले आणि तू तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळीला जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने ते धुवावे, ज्येष्ठ गौर आणि कनिष्ठ गौर म्हणून त्याची स्थापना करावी, त्याची पूजा स्थापना करावी, त्याची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन घाटलं करावं, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा आणि सवासणीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं आणि संध्याकाळी हळदी कुंकू वाहून त्यांची बोळवण करावी. त्याला अख्खं सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल असं सांगितलं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी आणि पिंपळाच्या पाळी सगळं फळदायी आणि परिपूर्ण आहे. ही ज्येष्ठ गौरीची कथा आहे. आता आपण अशीच अजून एक गोष्ट ऐकणार आहोत आणि त्या दुसऱ्या गोष्टीत काय सांगितलं ते पाहूया. समुद्र मंथन या लेखात म्हटलं आहे की मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मी जन्माला आल्या. श्री महालक्ष्मी म्हणजेच येणारं धन, तर श्री अलक्ष्मी म्हणजेच तो धन जो खर्च होतो असं म्हणतात. म्हणतात की लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी ही पूजण्यासारखीच आहे. याबाबत एक जुनी गोष्ट आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नासारखं लक्ष्मी देखील बाहेर निघाली आणि श्री विष्णूने लक्ष्मीला पत्नी म्हणून स्वीकारलं. त्यावेळी लक्ष्मीने म्हटले की माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झाल्याशिवाय माझं लग्न होणार नाही. मग विष्णूने तिचं लग्न एका तपस्व्याशी लावून दिलं. पण अलक्ष्मीच्या वागणुकीमुळे आणि दोषामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. त्यावर लक्ष्मी अश्वत्थाच्या आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून रडू लागली. तिथून श्री विष्णू जाताना त्याने तिला रडताना पाहिलं, तिचं खरं कारण ऐकलं आणि तिला तिचं सांत्वन केलं. त्यानंतर तिला तीन वर दिले. पहिला वर असा होता की जिथे भक्ताची कमतरता, आळस, भक्तीची कमतरता असेल, आळस असेल, व्यसनाधीनता असेल, नास्तिकता असेल आणि अधर्म असेल तिथे तिचा वास्तव दाखवायचा. दुसरा वर असा होता की शनिवारी अश्वत्थाच्या प्रदक्षिणा करणाऱ्यांना तिने त्रास दिला नाही पाहिजे. आणि तिसरा वर असा होता की दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केल्या जाईल. आणि तेव्हापासून ज्येष्ठ दिवशी लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन्ही बहिणीची पूजा केली जाते. अशी आहे ही कथा, ज्येष्ठ गौरीची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. तसे व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.